5 ते 6 पानं तुळशीचे घेतलेले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. वेलदोडे घेतलेले 3 ते टाकून घ्यायचे. अद्रक घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. बडीशोप घेतलेली गरजेनुसार ते टाकून घ्यायचं आहे. काळे मिरे घेतलेले गरजेनुसार ते टाकून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेला आहे मसाला. इथं गॅस चालू करून पातेली ठेवलेली, अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे पातेलीमध्ये आणि चांगलं उकळू द्यायचं आहे. उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने उकळी फुटलेली आहे. आता गूळ टाकून घेऊ त्याच्यामध्ये गरजेनुसार. गूळ वितळेपर्यंत चांगली उकळी फुटू द्यायची आहे. परत चहाला असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला 1 कप दूध टाकायचं आहे. अर्धा कप पाणी टाकलेलं होतं म्हणून 1 कप दूध टाकायचं आहे. दूध टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतलेलं आहे पातेलीमध्ये 1 कप दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर अशी उकळी फुटल्यानंतर चहाला गाळून घ्यायचं आहे. चहा छान झालेला आहे. मी असा चहा घेते कारण चहापत्ती आवडत नाही मला चहामध्ये, म्हणून असाच चहा करते मी. खूप छान चहा झालेला आहे.